ग्रामपंचायत वाखरी आणि सर्व कर्मचारी वर्ग, ग्रामस्थ या सर्वांचं मी पहिल्यांदा आभार मानेन.
वाखरी हे गाव पालखी महामार्गावरील शेवटचे मुक्कामाचे गाव आहे. या ठिकाणी राज्यातून आलेल्या शेकडो पालख्या आणि दिंड्यांचा मुक्काम असतो. वाखरी पालखी तळावर आषाढ नवमी ते या दिवशी सहा ते आठ लाख भाविक मुक्कामी असतात. या सर्व भाविकांची व्यवस्था वाखरी ग्रामपंचायतीला दरवर्षी करावी लागते. तरीही वाखरी ग्रामपंचायत प्रशासन कुठेही कमी पडत नाही. यंदाही ग्रामपंचायतीने अतिशय देखणे नियोजन केलेले होते. यात्रेसाठी येणाऱ्या वारकऱ्यांना स्वच्छता, आरोग्य सुविधा, वाड्या वस्त्यावर विजेची सोय, पाणी पुरवठा, शौचालय सुविधा देण्याचे पक्के नियोजन केलेले दिसून आले. शिवाय वारकऱ्यांना फूट मसाज, झंडूबाम वाटप आणि कापडी पिशव्यासुद्धा पुरवण्यात आल्या. भाविकांनी, विशेषतः महिला भाविकांनी ग्रामपंचायतीच्या स्नानाच्या व्यवस्थेचे अतिशय कौतुक केले. अनेक ठिकाणी महिलांसाठी बंदिस्त स्नानगृहे उभे केली होती आणि त्यामधून शॉवरची व्यवस्था केलेली होती. यामुळे महिला भाविकांना स्वच्छ पाण्याने सुरक्षितपणे स्नान करता आले. शिवाय यात्रा संपताच दुसऱ्या दिवसापासून ग्रामपंचायतीने स्वच्छतेचे काम सुरू केले आहे.
सुविधेबद्दल काय वाटलं ते?
सुविधा अतिउत्तम केलेल्या आहेत.
हा.
अ, सर्व बाथरूमची वगैरे महिलांसाठी खूप चांगली सुविधा केलेली आहे.
हा.
टॉयलेट वगैरे स्वच्छ वगैरे आहे.
हा. हा.
भरपूर अ, असेच अ, सेवा दरवर्षी करावी अशी मी.
तसंच लाईटची सुविधा कशी वाटली?
लाईट पण भरपूर छान पाणी बी भरपूर, पाणी पण भरपूर.
पाण्याची सुविधा?
शावर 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 प्रत्येक महिलेला.
शावर शावर होते प्रत्येक महिलेला. हा, प्रत्येक महिलेला शावर होते. ही सुविधा चांगली केलेली आहे तुम्ही.
आ- अजून नवीन.
आता माऊली गेलं इसरू रे, बोल. अयो.
पहिल्यांदा मी ग्रामपंचायत वाखरी या ग्रामपंचायत वाखरी आणि सर्व कर्मचारी वर्ग, ग्रामस्थ या सर्वांचं मी पहिल्यांदा आभार मानेन की सर्व वाखरी या ठिकाणी येणाऱ्या सर्व वारकऱ्यांचं त्यांनी एवढ्या सुविधा दिलेत की टॉयलेटची व्यवस्था असेल, महिलांच्या स्नानगृहाची व्यवस्था असेल, सर्व जागेची साफसफाई, त्यामुळं कुठल्याही प्रकारचा मच्छरचा त्रास झालेला नाही, टॉयलेटची कुणाला अडचण आलेली नाही, महिलांना पाण्याची सुविधा भरपूर केली आहे. प्रत्येक ठिकाणी नळ कनेक्शन, शावर, बाथरूम बाथरूम महिलांसाठी स्वतंत्र बनवले. या सगळ्याची व्यवस्था केल्याबद्दल मी ग्रामपंचायत वाखरी ग्रामस्थ दिंडी क्रमांक एकशे एकोणीसच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो आणि पांडुरंग चरणी प्रार्थना करतो की या ही ग्रामपंचायत अशीच भरभराट आशिया खंडात एक नंबरची येवो, सर्व सुखसुविधा पांडुरंग कृपेने त्यांना मिळाव्यात ही विनंती. तेवढे बोलून मी माझे दोन अक्षर थांबवतो. श्री.
ज्ञानदेव तुकाराम महात्मा.
जगद्गुरु तुकाराम महाराज.